नमस्कार, मी JyotishYogeshBhanage. Positive news तर्फे आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच सुंदर असा आज उपाय बघणार आहोत. तर सुरुवात करूया दैनिक पंचांगाला. पण त्याआधी प्रथम गजाननास वंदन करून तसेच दत्त महाराजांना नमन करून, पंचांग व नक्षत्र देवतांना नमन करून पंचांगाची सुरुवात करूया. श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी, तसेच दक्षिणायन चालू असून हेमंत ऋतू चालू आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष सप्तमी ही तिथी असून आज इंग्रजी वार इंग्रजी दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस असून आजचा वार गुरुवार हा आहे. तसेच आज शुक्राचे पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असून विष्कंभ हा योग आहे. तसेच दिवाकरण भव व रात्रोकरण बाल हे आहे. चंद्र आज हा सिंह राशीमध्ये आहे, तर आजचा दिनविशेष हा कालाष्टमी आहे. जसे जसे आपण रोजचे दैनिक राशी भविष्य बघतो, तर आज आपण बघूया की प्रत्येकाच्या बारा राशींमध्ये काय नवीन वेगवेगळं काय लिहिलेलं आहे. आज आपल्या भाग्याची दिशा बदलणारा आहे दिवस, की भाग्याची दिशा तिथेच ठेवणार आहे. तर दोन्ही बाजूचा बघूया. प्रथम बघूया मेष रास. मेष रास काय म्हणते, तर मेष रास म्हणते की स्पीड ही तुमची ताकद आहे, पण कंट्रोल ही तुमची परीक्षा आहे. सो हा जर विचार केला तर आज तुमच्या एका फोन कॉलवर, तुमच्या एका मीटिंगवर किंवा तुमच्या एका हो म्हणण्यावर खूप मोठं काम होऊ शकतं. संपूर्ण जो काय आजूबाजूच्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायामध्ये जे काय तुमचं वजन आहे त्याचा चांगल्या किंवा वाईट प्रकारे तुम्ही आज वापर करू शकता. आज तुम्हाला थोडा धक्का तंत्राचा देखील वापर करता येऊ शकतो. आज कुठल्या प्रकारची फॉरवर्ड प्लॅनिंग करायची असेल तर तीही करून आज तुम्ही ती फायद्याची करून घेऊ शकता स्वतःसाठी. कुटुंबात तुमच्या वडिलांची तुम्ही थोडीशी काळजी घेतली पाहिजे. बाकी तुम्ही म्हणाल तुमच्या लव्ह लाईफ, तुमच्याबद्दलचं असणारं अट्रॅक्शन हे आजच्या दिवशी खूप सुंदर आहे. वृषभ राशीचा विचार केला तर वृषभ राशीला एका वाक्यात सांगत राहिलं तर शांत राहा, पण शांततेतूनच विजय प्राप्त करा. ते कसं, तर आज तुम्ही जितक्या मृदुतेने बोलाल तितके लोक तुमचं जास्त ऐकतील. पूर्वी असलेले जे मिसअंडरस्टँडिंग असतील, तुमच्या लोकां आजूबाजूच्या लोकांमध्ये जे काही गैरसमज असतील त्या सुटू शकतील. नोकरीमध्ये जर काय अडकलेल्या कुठल्या फाईल्स असतील, काही असेल तर त्या आज तुमचं काम पुढे सरकणार आहे. कोणाकडे काही पैसे अडकलेले असतील तर ते देखील आज सुटण्याचे जास्त चान्सेस आहेत. ज्यांच्या मनात तुमच्याबद्दल मतभेद असतील ते देखील आज दूर होण्याची जास्त दाट अशी शक्यता आहे. आज तुम्ही थोडेसे सॉफ्टन व्हाल. थोडासा गृह खर्च गृह खर्च आहे तो तुमचा थोडासा वाढेल, पण काही उपयोगी अशा वस्तू देखील तुमच्या हातून आज खरेदी होऊ शकतात. काही प्रेम संबंध असतील तर तिथे थोडासा पेशन्स हा जो कीवर्ड आहे हा थोडासा लक्षात ठेवा आणि पेशन्सने काम करा. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ असा आहे. मिथुन राशीसाठी जर आपण वन वन लाईनरचा विचार केला तर दोन दिशा दोन विचार, पण परिणाम हा नेहमी दणका देणारा.
तर जे तुमचा द्विस्वभाव हा गुणधर्म आहे ह्याचा तुम्हाला आज कसा फायदा होणार आहे, तर आज तुमचं जे मन आहे हे सुपर ऍक्टिव्ह असेल, तुमच्यामध्ये ज्या आयडियांचा जो फ्लो असेल तो खूप फास्ट असेल. त्यामुळे त्या शॉर्टलिस्ट करून कोणती आयडिया आज मार्गात आणायची आणि कोणती त्यावर आपण काम करायचं, तर हे तुमच्यासाठी थोडंसं अवघड होण्यासारखं आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी मल्टीटास्किंग असणार आहे. त्याचबरोबर आज एकानंतर एक काही ना काहीतरी फ्युचर प्लॅन्स तुमच्या समोर येतील, व्यवसाय संदर्भात, नोकरी संदर्भात. त्यामुळे ती रिस्क घ्यायच्या आधी जे काही प्लॅन्स तुम्ही फायनल करायला जाल ती रिस्क घ्यायच्या आधी तुमचा प्लॅन बी नेहमी रेडी ठेवा. कपल असाल तर एक एकमेकाला सरप्राईज गिफ्ट द्या. त्यामुळे आजचा तुमचा दिवस खूप छान आणि सुंदर जाणार आहे. तुमच्या अचानक काही जुने मित्रमैत्रिणी आज तुम्हाला भेटू शकतील. त्याचबरोबर तुम्ही जे आज बोलाल, जे तुमचं वक्तृत्व हा जो तुमचा कसब आहे, जे आज तुम्ही बोलाल ते काही व्यक्तींच्या आयुष्यामध्ये कोट करून ठेवल्यासारखं होईल आणि ती गोष्ट किंवा ते वाक्य तुमच्या आजूबाजूचे लोक हे आयुष्यभर लक्षात ठेवतील आणि त्याप्रमाणे वागतील. कर्क राशीचा विचार केला तो एक आपण वन लाईनरचा विचार केला तर भावना चांगली पण निर्णय हा नेहमी फॅक्टवर घ्यायचा असतो. तर कर्क राशीची जी लोक आहेत ती थोडीशी भावनात्मक असतात. तर ते कसं, तर आजचा दिवस त्यांच्यासाठी कसा जाणार आहे, तर त्यांच्या आयुष्यामध्ये जे जुने क्षण होऊन गेलेले ते आज त्यांच्या मनामध्ये तरळतील. त्याचबरोबर जे सेंटिमेंटल होण्याचं त्यांची जी वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे त्यांनी काही असे घातक स्वतःसाठी असे निर्णय घेऊ नये. त्यामुळे ती थोडीशी काळजी घ्यावी, आपल्या भावनांवर थोडासा ताबा मिळवावा. त्याचबरोबर ऑफिसमध्ये ते थोडीशी इतरांना आज मदत करू शकतील किंवा त्यांचा गुडविलचा वापर करून इतरांचे काही प्रमोशन्स, काही प्रोफाईल्स अडलेले असतील त्यामध्ये काही मदत करू शकतील. आता ह्यामध्ये त्यांचं अडतं कुठे कधी कधी हे थोडे इंट्रोवर्ट लोक असतात, तर यांचा संवाद होत नाही मोस्ट ऑफ the time, हे आतल्यात पुढत असतात. तर यांच्यासाठी आज संवाद महत्वाचा आहे. आरोग्य थोडं मनाचं आणि शारीरिक आरोग्य थोडं लक्ष द्या. बाकी पाण्याची कमतरता होत असेल तर पाणी जास्त प्या, पाण्याचं प्रमाण वाढवा. आता आपण सिंह राशीचा विचार केला तर सिंह राशीचा वन लाईनर काय आहे की एंट्री शानदार आणि एक्झिट ही ध्यानात ठेवणारी असावी. म्हणजे कुठल्याही सिंह राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस कसा आहे तर त्यांची एंट्री एकदम शानदार होणार आहे आणि एक्झिट सुद्धा लोक जेव्हा लोकांमधून तुम्ही बाहेर पडाल तर ती एकदम लक्षात राहणारी असणार आहे. तर लोकांमध्ये जेव्हा तुम्ही जाल तर आपोआप लक्ष तुमच्यावर असणार आहे लोकांचं. आजच्या दिवशी ऑफिसमध्ये तुमचं प्रेझेंटेशन असो, तुमचा जो कॉन्फिडन्स आहे किंवा तुमचा एक स्पॉटलाइट मोमेंट आहे तो एकदम छान राहणार आहे. आज तुमच्याकडे पैशाचा जो प्रवाह आहे तो वाढणार आहे. त्याचबरोबर थोडा खर्चही वाढेल, पण त्यावर तुम्ही कंट्रोल ठेवा. आवश्यक काही जण तुमची नक्कल करण्याचा देखील आज प्रयत्न करतील, तर त्याकडे सुद्धा थोडंसं तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा.
पण नक्कल करणार हा कधी मुळासारखा होत नसतो, ह्याच्या हे तितकंच खरं आहे. घरात एखादं तुमच्यासाठी प्रशंसनीय वाक्य देखील तुम्हाला आज ऐकायला मिळेल की आज घरातले थोर थोर मोठे तुमच्याबद्दल बोलतील की आज जो जे हा व्यक्ती काम करतोय घरात, ते घरातला दुसरा कोणीही करू शकत नाही. आणि ते सत्य बाजू आहे, कारण सिंह हा जंगलाचा राजा आहे. कन्या राशीचा विचार केला तर वन लाईनर म्हणा तर सूक्ष्म निरीक्षण आणि मोठा फायदा. तर याचा अर्थ काय घ्याल तुम्ही की बारीक निरीक्षण करण्याचे तुमचं कौशल्य आहे, म्हणजे जे काही तुम्ही पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, ते तुम्ही ओळखलेलं देखील आहे, जे इतर राशीच्या लोकांना लवकर सहसा लक्षात येत नाही. तर ऑफिसमध्ये लहान काही एरर आज तुम्ही पकडाल, पण त्यातून तुमची व्हॅल्यू वाढेल. कारण बऱ्याचदा मोठे आकडे किंवा मोठा हिशोब आपण सोडून देतो, पण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातून चुकून सुटल्या जातात, तर त्या तुम्ही आज पकडाल. पैशाच्या बाबतीतील गणित आज तुमच्या अचूक ठरतील. एखादा जुना मित्र किंवा मैत्रीण आज तुम्हाला भेटण्याचे संपर्क, त्याचा संपर्क होण्याचे चान्सेस तुमचे जास्त आहेत. घरात थोडी स्वच्छता ठेवा. तुमची जी सिस्टीम आहे काम करण्याची ती तशीच्या तशी ठेवा. नीटनेटकेपणा हा तुमचा गुणधर्म आहे, तो जसा तसा ठेवा. सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून, चर्चा करून आज महत्त्वपूर्ण निर्णय घ्या. त्यामुळे असं नको व्हायला की तुम्ही प्लॅनिंग करताय आणि एक्झिक्युशन दुसराच करून जातोय, तर त्याकडे पण थोडं लक्ष ठेवा. तुळ राशीचा विचार केला तर जे वन लाईनर आपण बघूया तर बॅलन्स ही कला आज तुमची ओळख होणार आहे. जो तुमचा बॅलन्स साधण्याचा, तूळ म्हणजे काय वजन काटा, जो बॅलन्स साधण्याची तुमची कला आहे तीच तुमची आज ओळख होणार आहे. काम, घर, भावना आणि संबंध ह्या सगळ्यांकडे एक एक एकाप्रमाणे एकसारखं लक्ष ठेवणं, ऑफिसमध्ये मेडिटेशन करून किंवा मेडिएशन करून किंवा सावध भूमिका तयार करणं, पैशांवर ज्या काही चर्चा होतील त्या ठिकाणी थोडंसं तटस्थपणे तुम्ही निर्णय घ्या. कुटुंबातले काही मतभेद असतील ते आज मिटू शकतात. प्रेम संबंधांमध्ये आज थोडंसं स्वीट टॉक तुम्ही करू शकतात. बाकी आज तुमचा मूड एकदम छान असेल. फक्त थोडासा तुम्ही काही लोकांबाबत जर तुमचा आधीचा द्वेषभाव असेल त्या संदर्भात थोडासा रागावर नियंत्रण ठेवा, शब्दांवर संयम ठेवा. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय छान आहे. वृश्चिक राशीचा विचार केला तर वृश्चिकसाठी राशीसाठी वन लाईनर काय असेल तर गूढ शांतता आणि ताकद प्रचंड. वृश्चिक राशीचे लोक काम करताना नेहमी शांततेत काम करतात, कारण त्यांच्याकडे ताकद प्रचंड असते, त्यांना माहित असतं ती कुठे वापरावी. तर आजसाठी काय त्यांचा दिवस कसा आहे तर ऑब्झर्वेशन त्यांचा मोड आज हा ऑन असणार आहे. तुम्ही बोलणार कमी, समजून घेणार जास्त. कामात एखादा सिक्रेट अपॉर्च्युनिटी जर तुम्हाला मिळाली तर ती तुम्ही घेणार आहात. आर्थिक बाबतीत एकदम प्रॅक्टिकल असून त्याचबरोबर प्रेम जीवनात थोडेसे पॉझिटिव्ह असणार आहे. आणि मंगळाचा तो एक गुणधर्म आहे पजेशन, तर तो कधी कधी चांगलाही असतो आणि कधी कधी खराबही असतो. तर पज पॉझिटिव्ह व्हाल, थोडा ट्रस्ट ठेवा, जास्त पॉझिटिव्ह असणं हे चांगलं नाही. घरात डिसिजन तुमच्याकडेच वळणार आहे आज, त्यामुळे आज तुमची जी इंट्युशन पॉवर आहे तीही खूप छान काम करणार आहे.
ऐका, पहा आणि योग्य वेळी वार करा. हा जो तुमचा एक राशीचा मूलमंत्र आहे त्या मूलमंत्राचा आज वापर करा. बाकीचा दिवस खूप सुंदर असा आहे. धनु राशीसाठी जर विचार केला तर मोठा विचार करा, धाडसी पाऊल उचला आणि धडाकेबाज यश मिळवा. याचा अर्थ कसा आजचा दिवस जाणार आहे, तर आजचा दिवस लर्निंग, नेटवर्किंग आणि प्लॅनिंग यासाठी उत्कृष्ट असा दिवस आहे. नेक्स्ट लेवल गोल विचार करा. पैशांसाठी नवीन सोर्स विचारात येईल. प्रवासाचे योग आज येऊ शकतात. प्रेम संबंध खुलेपणाने बोला. सोशल मीडियावर एखादी पोस्ट रिस्पॉन्स देईल तर त्यावर खूप काही रिॲक्ट होऊ नका. आज तुम्ही ड्रीम नाही तर गोल सेट करताय हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. मकर राशीचा विचार केला तर शिस्त, शांतता आणि ब्रेक थ्रू जवळ. तर हे वन लाईनर तुम्ही आज दिवस कसा घालवणार आहे, तर आज तुमची धैर्य आणि शिस्त कमाल काम करणार आहे. ऑफिसमध्ये कॉम्प्लेक्स काम हाताळाल, त्यामुळे तुमच्या ऑफिसमध्ये वाहवा होऊ शकते. पैशांबाबत सुरक्षित असं प्लॅनिंग होईल. घरात जे एल्डर्स आहेत त्यांची ॲडवाईस आज तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहे. बाकी लव्हमध्ये कमिटमेंट वाईब किंवा प्रेमासंदर्भातल्या काही कमिटमेंट वाईब आज तुम्हाला जाणवू शकतात. तुमचा आज अंदाज जो आहे तो एकदम अचूक ठरणार आहे. Slow but solid wins today. तर ह्या पद्धतीने आजची मकर रास असणार आहे. कुंभ राशीचा विचार केला तर अनकन्व्हेन्शनल विचार is equal to unique यश. तर आज जरा थोडासा हटके विचार करून तुम्ही काम करणार आहात. तर ते कसं, तर आज काही हटके करायची इच्छा आणि तेही फायदेशीर ठरू शकते. ऑफिसमध्ये तंत्रज्ञान किंवा कल्पकता ही तुमची हत्यार आज असू शकतात. त्याचबरोबर आर्थिक योजना निनावी पण फायदेशीर अशी असू शकते. मित्रांसोबत थोडंसं डीप डिस्कशन होऊ शकतात. प्रेम संबंधांमध्ये थोडेसे चांगले काही क्षण तुमच्या आयुष्यात आज येऊ शकतात. आज तुमच्या क्रिएटिव्हिटीची ओळख संपूर्ण जगाला होईल असा आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. मीन राशीचा विचार केला तर मनात सॉफ्टनेस असून कामात फोकस हे त्यांचं वन लाईनर आहे. तर देवभोळी अशी ही जी आपली मीन रास आहे तर भावना मोठ्या पण लक्ष स्पष्ट ठेवा. ऑफिसमध्ये तुमचा अप्रोच हा एकदम जेंटल पण इफेक्टिव्ह असतो आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. पैशांमध्ये सुधारणा, घरात शांत वातावरण असून प्रेमात थोडीशी पोएट्री सारखे संवाद आपल्यामध्ये असू शकतात, कारण थोडासा आपला हळवा स्वभाव पण असतो. तुमचा जो काइंडनेस आहे तो इतरांना मॅग्नेट सारखा आकर्षित करतो आणि तीच तुमची एक युनिक अशी पॉवर आहे. आज माइंड आणि हार्ट दोन्ही कामाला दोन्हीही दोन्हींना काम द्या. तर हे झालं आपण बारा राशींचं भविष्य. तर ह्यानंतर आजचे शुभ मुहूर्त काय आहेत आणि बाकीचे तुम्हाला जो सगळे थांबलेत उपाय काय आहे नक्की, तर पहिले शुभ मुहूर्त बघूया. शुभ मुहूर्त आहे सहा वाजून एकोणसाठ मिनिटं ते आठ वाजून एकोणावीस मिनिटं. चर मुहूर्त आहे अकरा वाज अकरा वाजेपासून दुपारी बारा वाजून वीस मिनिटापर्यंत. लाभ मुहूर्त आहे बारा वाजून वीस मिनिटं ते तेरा वाजून एक्केचाळीस मिनिटं. अमृत मुहूर्त आहे तेरा वाजून एक्केचाळीस मिनिटं ते पंधरा वाजून एक मिनिटं. शुभ मुहूर्त आहे सोळा वाजून एकवीस मिनिटं ते सतरा वाजून एक्केचाळीस मिनिटं.
राहू काळ आहे आज दुपारी दीड ते तीन. आता शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत, राहू काळात शुभकर्म टाळावीत. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि केशरी. आजचा शुभ अंक आहे चार, पाच आणि आठ. आजचा शुभरत्न आहे फायर ओपल, डायमंड आणि स्फटिक. तर आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल? तर आज जन्माला आलेलं बाळ हे साहसी, उत्तम पराक्रम करणारे, आकर्षक व्यक्तिमत्व असलेले असणार आहे. तर आता आपण बघूया आपला आजच्या दिवसाचा उपाय. आता आपण नक्षत्र उपाय करत आहोत. तर नक्षत्र उपायामध्ये आज पूर्वा फाल्गुनी शुक्राचं नक्षत्र आज आहे. तर त्या नक्षत्रात जे जन्माला आले जातक आहेत तर त्यांच्यासाठी काय उपाय आहे? तर आज पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालाय त्यांनी गरीब मुलीस पैसे देणे. मग पैसे देणे म्हणजे जसं की त्यांचा शैक्षणिक खर्च उचलणे, त्यांना काही अन्नदान करता आलं ते करणे, त्यांच्यासाठी वह्या, पुस्तकं किंवा कपडे ह्यांसाठी खर्च करणे गरीब मुल मुलींसाठी. नंतर दुसरा उपाय आहे की घरातील जे मोठे पुरुष व्यक्ती आहेत म्हणजे वडील, काका, मामा यांना काही ना काहीतरी भेटवस्तू आज आपण द्यायच्या. आता काय भेटवस्तू दिल्या त्या नेमकी तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्याचबरोबर इतरही काही तुम्हाला माहिती हवी असेल इतर वेगवेगळ्या विषयांबद्दल, ग्रहांबद्दल, तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही त्यावर नक्की व्हिडिओ तयार करू. त्यावर तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील, विवाह होत नसेल, संतती होत नसेल किंवा घरामध्ये काही ऊर्जा कमी जास्त जाणवत असतील किंवा मोबाईल नंबर, वाहनांचे नंबर हे सिलेक्ट करताना काही अडचणी होत असतील तर आमचा जो खाली दिलेला नंबर आहे यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. आणि जे आमचं आत्ता जे जसे तुम्ही यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघत आहात ते यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. त्याचबरोबर चांगल्या काही कमेंट असतील किंवा वाईटही असतील तरी त्या कमेंट आम्हाला टाका, त्यावर आम्ही निश्चित काम करू. नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.